भव्य आणि दिव्य असं सालाबाद प्रमाणे आयोजित केले जाणारं श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त करंजेपूलकरांचं मैदान आज या ठिकाणी शिस्तबद्ध आणि पारदर्शक आणि निर्विघ्नपणे असं संपन्न झालं. आजच्या करंजेपूलकरांच्या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे नामवंत बैलगाडी मालक आज या ठिकाणी उपस्थित झाले होते. प्रथमतः सर्व उपस्थित बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि व्यावसायिक बंधूंचा संयोजक आयोजक कमिटीच्या वतीनं या कार्यक्रमाची त्यांनी शोभा वाढवल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. या मैदानाचा क्वार्टर फायनलचा पहिला निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या करंजेपूलकरांच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलसाठी आठव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 8 वरती गाडी पळणार होती. पैलवान विश्वजित आबा मधने निरावागज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला, परंतु वासराला दुखापत झाल्यामुळं ती गाडी पळवली गेली नाही.
म्हणून या गाडीचा या ठिकाणी आठवा क्रमांक दिलाय. सुंदर अशी गाडी या ठिकाणी आठव्या क्रमांकासाठी पात्र ठरली. मिथुन शेठ वारे, बंटी शेठ वारे वडकीकरांचा सर्जा आणि तिथुला रुद्रा शेठ आंबेकर, बबलू शेठ मडक वडकी पुणेकरांचा छोटा पक्षा, पक्ष आणि सर्जा आजच्या भव्य आणि दिव्य अशा करंजे पुलकरांच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं करंजेपूलकरांच्या मैदानातील आज क्वार्टर फायनल साठी सातव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी श्रीनाथ मस्को प्रसन्न शाहू पेट्रोलियम उरुळी देवाची या गाडीचा क्वार्टर फायनल साठी सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली सोनाई गार्डन रमेश अप्पा भाडळे उरुळी देवाची यांचा या ठिकाणी चंद्रपाल आणि तुला अर्जुन राजपूत छत्रपती संभाजीनगरकरांचा गुरुपाला, गुरु आणि चंदर आजच्या भव्य दिव्य अशा करंजे पुलकरांच्या क्वार्टर फायनलचे 7 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं करंजेपूलकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि आजच्या करंजेपूलकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी जयतो आणि प्रसन्न गोकुळांना झेंडे वडकी या गाडीचा क्वार्टर फायनल साठी सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली नवीन खरेदी महाराष्ट्र केसरी पहलवान दत्ताभाऊ गायकवाड वडकी, गोकुळांना झेंडे आणि साहेबराव गायकवाड वडकी यांच्या या ठिकाणी अंजीर आणि तुला सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, सौ अंकिता साहेबराव गायकवाड वडकी यांचा या ठिकाणी हरण्या, घरचा साजपाला हरण्या आणि अंजीर ते आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील करंजीपुलकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 6 नंबरचे मानकरी.
करंजेपूलकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी श्री बिरोबा प्रसन्न आईलोबाबा भास्कर शनी शिंगणापूर नेवासा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली योगेश भाऊ पवार, सूरजप्पा भोईटे वाडग्या ग्रुप 15 एकरांचा सरदार पाला आणि तुला ऐलूमामा भास्कर यांचा सर्जा पाला, सर्जा आणि सरदार आजच्या भव्य दिव्य अशा करंजेपुलकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 5 नंबरचे मानकरी.
करंजेपूलकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न भैरवनाथ प्रसन्न समृद्धी रमेश नवरे माळवाडी लाटे बारामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. सानवी किरण सेठ मारवलकर सासवडकरांचा सोन्या पाला आणि तिथला माळवाडी लाटी बारामतीकरांचा बाजी पाला. बाजी आणि सोन्याच्या भव्य दिव्याच्या करंजीपुलकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 4 नंबरचे मानकरी.
करंजेपुलकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील क्वार्टर फायनल साठी तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी कराड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. नवीन खरेदी संग्राम उदयसिंह पाटील ओगलेवाडी कराड यांच्या ठिकाणी आदत किंग रुद्रापाला आणि तुला भैया गुणे सोनू शेठ जगताप लोणंदकरांच्या ठिकाणी भौर्या पाला. भौर्या आणि रुद्रा आजच्या भव्य आणि दिव्य अशा करंजेपुलकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 3 नंबरचे मानकरी.
करंजेपुलकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील क्वार्टर फायनल साठी द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी आई पद्मावती प्रसन्न श्री स्वामी समर्थ समर्जित प्रतीक इंगोले भुगावाडी नस्तनपूर वल्हारा संघटना नाशिक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. समर्जित प्रतीक इंगवले फुगाव, राजा फॅन्स क्लब फुगाव, रुपेश शेठ चोंदे यांच्या ठिकाणी सोन्या पाला आणि तुला नस्तनपूर बैलगाडा संघटना नाशिक, नाशिक एक्सप्रेस भस्मासूर पाला. सुंदर अशी गाडी भस्मा पलवानी सोन्याची आजच्या भव्य दिव्याच्या करंजेपुलकरांच्या मैदानातील 2 नंबरची मानकरी ठरली.
आणि श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त सालाबाद प्रमाणे आयोजित केलेलं मैदान आणि या करंजेपुलकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी 1 नंबरचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी पैलवान केदार चगन वाघमारे सरपंच शिरगाव मावळ या गाडीचा आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांकाची मानकरी ठरली. पैलवान केदार छगन वाघमारे सरपंच शिरगाव मावळ यांचा राणा पाला आणि तुला समीक्षा सुधीर शेठ लालगुडे यांची या ठिकाणी टिटवी पळाली. टिटवी आणि राणाच्या भव्य दिव्याच्या करंजेपुलकरांच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे 1 नंबरचे मानकरी. विजेत्या सर्व आठही बैलगाडी मालकांचं क्वार्टर फायनलच्या हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातो आहे.
फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं करंजेपुलकरांचं एक आदत आणि बैलाचं मैदान आणि आजच्या करंजेपुलकरांच्या मैदानातील फायनल साठी 8व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी कुमारी स्वरा विकास गायकवाड करंजेपूल या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. स्वरा विकास गायकवाड करंजीपूर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. 8व्या क्रमांकासाठी गाडी पात्र ठरली. प्रमोद शेठ आगवणे बारामती, बारामतीकरांचा काशी आणि तिथला पैलवान उदयसिंह पाटील आटके, आटकेकरांचा भैरव, भैरव आणि काशी आजच्या भव्य आणि दिव्याच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
करंजेपुलकरांच्या एक आदत एक बैल मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी श्री नवखंडेनाथ प्रसन्न मयूर सरस पंधरे सुट्टी मेकर उदयराजी कदम सोनकसवाडी पंधरे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. मयूर शेठ सनस, स्वप्नील शेठ सनस, सोनस्करवाडी पंधरे आरई करण साहेब गुणावत जालना, उदयराजी कदम यांच्या या ठिकाणी रायफल पाला आणि त्यातला वेदिका विधान बापूराव मेरगळ, प्रमोद नांगरे, ओंकार नांगरे, मोन्यावर पारवडी आणि सोन्या रोडा फॅन्स क्लब पारवडी यांचा शंभू पाला. शंभू आणि रायफल आजच्या भव्य आणि दिव्य अशा करंजी पुलकरांच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
कर्जे पुलकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी श्री बालाजी प्रसन्न जिजाई ट्रान्सपोर्ट कुमारी तन्वी तन्मय वीर सांगवी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी या ठिकाणी सहाव्या क्रमांकासाठी पात्र ठरली. कुमारी तन्वी तन्मय वीर सांगवी, सांगवीकरांचा पाखरे आणि त्याच्या जोडीला पाला कुमारी अधिरा आकाश कबुले शिरवळ, विजय कबुले शिरवळ, सोनेवड्या फॅन्स क्लब शिरवळ यांचा या ठिकाणी बाल्याबाय बाल्या आणि पाखरे आजच्या भव्य दिव्य अशा करंजीपुरकरांच्या फायनलच्या फेऱ्यातील आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य अशा कर्जेपुलकरांच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी जय शंभूनारायण कुमारी आरोही मोहन देडगे नांदेड सिटी या गाडीचा आजच्या कर्जेपुलकरांच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कुमारी आरई मोहन देडगे, कार्तिक जीवनाप्पा देडगे, नांदेड सिटी, पक्षा ग्रुप करंजेपूल यांच्या ठिकाणी घरचा साज पाला भारत आणि सुंदर त्याच्या भव्य आणि दिव्य अशा करंजेपूलकरांच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
कर्जेपुलकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी आई भेकराई माता प्रसन्न शिवशंभू प्रसन्न अमित सेठ डोरे, आयुष दादा उमेश सेठ हरपळे फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. अमित शेठ डोरे, आयुर्वेद उमेश ढरपळे फुरसुंगी, रुपेश शेठ कुठे, रमेश बनकर डोरलेवाडी यांच्या ठिकाणी सरपंच पाला आणि त्याच्या जोडीला श्रुतिका अरविंद आंबाडे यांच्या ठिकाणी बटलर पाला. बटलर आणि सरपंच आजच्या भव्य आणि दिव्य अशा करंजीकुलकरांच्या मैदानातील एक आदत एक बैलाच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
कर्जेपुलकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्री नवखंडीनाथ प्रसन्न मयूर सरस पंधरे सुट्टी मेकर उदयराजी कदम सोनकसवाडी पंधरे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली. आरई करण साहेब गुणावत, राजवाडी जालना, मयूर सरस स्वप्नील सरस सोनकसवाडी पंधरे यांच्या ठिकाणी मल्हार पाला आणि तेजुला संजय माने मातगुडवाडी, सुधाकर साळुंके यांच्या ठिकाणी कारगिल पाला. कारगिल आणि मल्हार आजच्या भव्य दिव्य अशा करंजीपुरकरांच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य अशा कर्जेपुलकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी शिवशंभू प्रसन्न महालक्ष्मी प्रसन्न भगवान सेठ गुरव वैजनाथ कर्जत शौर्य दैवत सेठ गोवेकर लोणंद कोरेगाव या गाडीचा आजच्या कर्जेपुलकरांच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
गाडीचं वैशिष्ट्य आहे, गटाला तास क्रमांक 5, सेमीला सुद्धा तास क्रमांक 5 आणि फायनलला सुद्धा तास क्रमांक 5 आणि गाडी मालकाच्या गाडीचा नंबर सुद्धा 555. मगाशी मालकाने या ठिकाणी येऊन सांगितलं, त्यांचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन आहे. आणि ते आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली. ती गाडी आहे भगवान शेठ गुरव, अनिकेत शेठ गुरव, शौर्य दैवत गोयकर पाटील लोणंद यांचा घरचा साज बलमा आणि राजा त्याच्या भव्य आणि दिव्य अशा करंजे पुलकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
श्रावणी यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं करंजेपूलकरांचं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं आणि ज्या मैदानामध्ये जे उपस्थित बैलगाडी मालक होते सर्वांना समान न्याय देण्याचं काम केलं. अशा करंजेपूलकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावलेली गाडी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी शौर्य पाटील कलेढोण, पैलवान संकेत गोरड मेघडाल ग्रुप पठारवाडी या गाडीचा आजच्या करंजेपूलकरांच्या मैदानामध्ये 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाली शौर्य पाटील कलेढोण, संकेत गोरण मेघा ग्रुप पठारवाडी यांच्या ठिकाणी उजवीला शंभूपाला आणि डावीला स्वरा विकास गायकवाड करंजेपूल, नागोडा येवलेवाडी, विजय शेठ मध्ये आणि गणेश शेठ मोद्रे यांच्या ठिकाणी रफ्तार पाला. रफ्तार आणि शंभू आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील 1,11,111 रुपयाचा मान पटकून आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.
सर्व क्वार्टर फायनल आणि फायनलच्या विजया बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामती तालुका आणि त्याचबरोबर संयोजक आयोजक कमिटी यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.